नमस्ते, मी आज लाल मिरचीचा ठेचा बनवते. ही ओली लाल मिरची आहे. वाळवायच्या आधी अशी ओली असते ती सुकी मिरची वाळायच्या आधी ही अशी लाल होते, हिरवी मिरचीची लाल होते, मग ती सुकून आपली कोरडी मिरची होते. हिवाळ्यात आता भरपूर प्रमाणात येते ती लाल मिरची. बाजारात पाहिल्याबरोबर असे तोंडाला तिखट खाणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटतं. आम्ही तर नेहमी बाजारातून आणून लाल ठेचा बनवतो, लाल मिरचीचा ठेचा, आणि वर्षभरासाठी सुद्धा हा करून ठेवता येतो. मी तसंच गेल्या वर्षाचा माझा ठेचा आहे हा, बघू शकता. आपल्याला जेव्हाही आवड आली लाल मिरचीचा ठेचा खायची तर फ्रीजमध्ये ठेवलेला ठेचा काढायचा आणि खायचा. लाल मिरची घेतली मी अगदी दीडशे ग्रॅम. जाड मीठ घेतलंय. जाड मीठ त्याच्यात छान लागतं, असं दाणे दाणे येतात, तिखटपणाही कमी लागतो त्याच्यामुळे ठेच्याला. लसूण घेतलाय, थोडा जास्तच लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली. आणि आपल्याला जर हा प्रिझर्व करायचा असेल तर कोथिंबीर न घालता आपण हे ठेचा तयार झाल्यावर त्याच्यात विनेगर टाकायचं, दोन चमचे विनेगर टाकून बाटलीत भरून ठेवायचं फ्रीजमध्ये, केव्हाही त्याचा वापर आपल्याला करता येतो. मी आधी मिरची भाजून घेते तेल घालून. ठेवला आहे मी तवा गरम करायला ठेवला आहे. लोखंडी तव्यावर भाजली म्हणजे लवकर भाजली जाते. छान काळी होईल तोपर्यंत भाजून घ्यायची. आधी अशी अर्धवट भाजून घ्यायची, सुरुवातीलाच तेल नाही टाकायचं. अशी भाजली गेली म्हणजे थोडी नरम झाली, असे काळे स्पॉट आले का मग तेल घालते मी थोडं. तेल घातल्याने छान तळली जाते ती. कोणी ठेचा केल्यानंतरही ठे ठेचा तळतात किंवा फोडणी घालतात वरून, पण मी अशीच भाजते. अशी भाजली छान अगदी ठेचाला खमंगपणा येतो. खानदेशात त्या ठेच्याला खुडाही म्हणतात, हिरवी मिरचीचा खुडा, लाल मिरचीचा खुडा अहिराणी भाषेत. लसूण मी कच्चाच ठेचणार आहे. कच्चा लसूण ठेच्यामध्ये छान वाटतो कच्चा लसूण. झालाय मिरच्या भाजून, मी काढून घेते तो. मी ठेचा कुटून घेणार आहे दगडी खलबत्त्यात. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी मिक्सरमध्ये पण करू शकतात, पण ठेचलेल्या ठेच्याला असं छान चव येते. ठेचला जातो मिक्सरमध्ये, कट होतो, याच्यात ठेचल्या जाते वस्तू. मीठ घालते, जाड मीठ छान लागतं ठेच्यामध्ये. कुटून घ्यायचं. ज्यांना जास्त तिखट वाटत असेल ठेचा तर त्यांनी मूठभर आपण शेंगदाणे शेंगदाणे त्याच्यात जाडसर कुटून घ्यायचे, पण मी अगदी असंच करणार आहे. शेंगदाणे टाकू शकता. मला ठेचा कांडून तयार. असं जाड जाडच राहू देते मी, कारण त्याच्यात कोथिंबीर लसूण असं दाताखाली छान आलं म्हणजे, आणि जाड मिठाचे कण, त्याच्यामुळे ठेचा एवढा तिखट जाणवत नाही आपल्याला.
अगदी कळण्याच्या भाकरीसोबत छान ठेचा, लाल मिरचीचा ठेचा.